ओम बडगिरे पैलवानला उत्तम महाराज बडगिरे यांच्याकडून शंभर रुपये आणि संतोषजी कुटवार यांच्याकडून दोन. हा, काटे की टक्कर आहे. आणि पुन्हा एकदा कृष्णा पैलवान जिंकलेला. धीरज वर्षे पैलवानला शाबास आहे. सोनल पिंगळे. वारे वा, जरा टाळ्या वाजवा. दौरा करून बत्तीस त्या ठिकाणी पदकं मिळवून देण्याचं काम मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. किती जोम आहे, किती ताकद आहे. पैलवाने गोविंद तात्या पवार असतील, अशा अनेक मातबर पैलवानांनी काकासाहेब पवारानंतर खऱ्या अर्थानं त्यांचा धगधगता इतिहास आहे. आज त्यांचे सुद्धा शिष्य या मैदानात सन्मान होतोय.
हात लावा, हात लावा.
हलगीवाले जरा हलगी वाजवतात का? भारतभर कीर्ती मिळवण्याचं काम याला लातूर जिल्ह्याचं ठिकाणी करण्यात येतं. मानाचा पुरस्कार अशा केंद्रीय
वा. हम्म, पलकड पलकड वा, पलकड वा. जांग मधून.
अन्नक्षेत्र दहा वर्षापासून हे दहावं वर्ष आहे आणि रक्तदान शिबिराचं सोहळा आमच्या लहानपणीपासून आम्ही तर ह्या उत्सवात अ, सहभागी होत असतो. पण हा सटीचा जो सण आहे, षष्टी म्हणतात, आमच्यात आम्ही सट म्हणतो, तर अ, खूप उत्साहानं साजरा होणार. दिवाळी दसऱ्याला जितकं महत्व आहे त्याच्यापेक्षाही किंबहुना मी जास्तच म्हणेल की हे महत्व आम्ही आमच्या ह्या सटीच्या सणाला देतो. ग्रामदैवत खंडोबा यात्रेनिमित्त पाहुणे, लेकी बाळी, सगळे जे काही अ, इष्टमंडळी असतात, पाहुणे मंडळी, मित्रमंडळी, आसपासात अ, जे काही पंचक्रोशी आहे, पंच पंचक्रोशीतील आमचे जे काही भाविक भक्त आहेत ते सगळे येतात, उत्साहाने इथे साजरे होतात. ते जी जत्रा आहे खंडोबाची, त्याचं जे स्वरूप आहे ते नागदिवे, त्याच्या अगोदर घट बसतात. त्यानंतर शनिवारी या वर्षी जी चालू झाली त्याच्यामध्ये वारू असतात. वारू हे उत्साहानं साजरे होतात. पारापासून जे चालू होतात वारू वारू खेळतात चार पाच तास एकदम आनंदात. आणि त्याचं विशेष म्हणजे ते जे हलगीचा ताल आहे, जे वारू असतात, त्यांची वसारी, ते जे प्रकार आहे ते म्हणजे डोळ्यात पारणे फेडणारा क्षण आहे. ते जे कॉम्बिनेशन आहे ते म्हणजे आजकाल सहसा नाही भेटत. ते वारूचा एक मान आहे. त्याच्यानंतर मान असतो आमच्या हे अन्नछत्र जे चालू केलेलं आम्ही, जे तरुण मंडळ आहे गावातील, यांनी काय केलं की बघितलं दुरून येतात, सगळ्यांकडे पैसे नसतात खायला, खायचे दुकानं लागलेले आहेत, सगळे सगळे असतात, पण सगळ्यांकडे पैसे नसतात ना खायचे, काही लेकरं खेळण्यात गुंग असतात, तर ते इथं अन्नदान भेटावं ह्या उद्देशातून एक थोडक्या एका मोजक्या याच्यातून चालू केलेलं अन्नछत्र आज अविरत दोन दिवस कंटिन्यू न थांबता आपण इथं एक प्रसादाचा महाप्रसाद देण्याचं काम करतोय. याच्यानंतर रक्तदान हेच श्रेष्ठ दान ह्याच युक्तीतून आपल्याला माहिती आहे. तर ते रक्तदानाचं ही युवक मंडळीने ठरवलं की अं, करायचंय. मग दोन ब्लड बँकेच्या माध्यमातून, तर यावर्षी म्हटलं एक ओपा, त्यामुळे आपण एकच यावर्षी संजीवनी ब्लड बँकेच्या माध्यमातून रक्तदान घेतोय. आणि सगळे युवक त्याला म्हणतो व्हॉलेंटरी म्हणतात, स्वइच्छेनं ते सगळं जे व्हायला लागलं ते सगळं स्वइच्छेनं होतं, असं कोणावरच दबाव नाही. आता कुस्त्याच जे जास्त ग्रामीण भागातील सगळ्यात मोठा फड म्हणू बिलकुल याला वावगं नाही, कारण तितक्या लेवलच्या कुस्त्या, तितके दर्जाचे पैलवान आणि उस्ताद मंडळी या कुस्तीच्या याच्यामध्ये सहभाग घेतात आणि या गावच्या सोनवती गावच्या या जत्रेचं एवढं मोठं नाव करण्यामध्ये त्यांचाही खूप मोठा सहभाग आहे. तर
यात्रेला किती वर्षाचा वारसा आहे?
यात्रेला तर तसं बघायचं झालं तर मग आता आमच्या लहानपणीपासून म्हटलं तर मी म्हणेन की अं, आमच्या तीन पिढ्या झाल्या तरी महाराज आता महाराज सांगू शकतील माझ्या आधी आणखी एक दहा वीस वर्ष दहा पंधरा वर्षाचा अनुभव आहे, म्हणजे खूप वर्षाचा अनुभव आहे. मंदिर अं, म्हणजे आमच्या एक आजोबाच्या काळापासून आहे आणि तेव्हापासून असंच आहे हे उत्साह.
काय मेसेज आहे?
पंचकृषीतील लोकांना असं आहे की जागृत देवस्थान आहे, अं, मनोभावे या, दर्शन घ्या हेही सांगेन. आनंदोत्सव आहे एक. तुम्ही आपण प्रत्येक जण आपापल्या कामकाजात व्यस्त असतो, तेवढा थोडासा वेळ दिला की तुमच्या त्या रुटीन मधून बाहेर येऊन स्वतःला, जसं मी आहे, सगळे आम्ही कामानिमित्त इकडे तिकडे असतो, पण ह्या दोन दिवसात आम्ही एवढे स्वतः तल्लीन होऊन करतो की एक नवीन ऊर्जा यात्रेच्या माध्यमातून आनंद घेऊन पुढील कामाला, पुढील वर्षाच्या योजना आणि कामाला काम करायला लागतं. त्यामुळे पंचक्रोशीतील सर्वांना विनंती आहे, तुम्ही या आनंदोत्सव साजरा व्हा आणि पुढील कामकाजासाठी आणखी एक एनर्जी.
सोनवती हे लातूर जिल्ह्यातील एक नामांकित गाव. या गावामध्ये आज कुस्तीचं मैदान आहे आणि या कुस्तीला शेकडो वर्षाची परंपरा आहे. या कुस्ती मैदानासाठी पूर्ण महाराष्ट्रातून मल्ल येतात. महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा कुस्तीला मल्ल येतात. आणि पन्नास रुपयापासून ते एकवीस हजार रुपयापर्यंत कुस्तीला बक्षीस दिले जाते. विशेष दुसरी असं वैशिष्ट्य, कुस्तीची जी काही पट्टी आहे ही एका दिवसात पूर्ण जमा होते. दोन ते तीन लाख रुपयाची पट्टी चार ते पाच तासात जमा होते. हे एक विशेष या आजच्या कुस्ती फडाचं कुस्ती मैदानाचं वैशिष्ट्य.
मला सांगा सर, हे कौतुकास्पद आहे. बाकीच्या गावामध्ये पट्टी मागायला गेल्यानंतर लोक आठ आठ दिवस पट्ट्या देत नाही, पण सोनवती या गावामध्ये न मागता अ, पट्टी आणून देत आहे. त्याचं काय काय सांगू शकाल?
याचं सर्वात मोठं कारण म्हणजे कुस्तीचा शंभर टक्के हिशेब हिसाब दिला जातोय. त्यामध्ये आमचे बडगिरे मामा तुकाराम नुटरे, तुकाराम मरे, विजयकुमार बडगिरे, रमेश दाजी हे यांच्या सोबत आणि दुसरे एक पाच चार जण आहेत. कुस्तीची जी काही पट्टी होते त्याचा शंभर टक्के हिसाब आणि कुस्तीचा फड संपल्या तिसऱ्या दिवशी उरलेली पट्टी त्यांच्या हिशेवारीनुसार परत दिली जाते घरोघरी जाऊन, आणि म्हणून कुस्तीची पट्टी विशेष जमा होते.
माझा असा एक प्रश्न असेल, ही जे शेकडो वर्षाची परंपरा आहे या यात्रेला, तर या पंचक्रोशीतील लोकांचा काय संदेश असेल आपला?
पंचक्रोशीतील लोकांसाठी एक आदर्श फड आहे आणि पंचक्रोशीतील जे काही कुस्तीप्रेमी नागरिक आहेत हे शेकडोच्या संख्येने इथं कुस्तीचा आनंद घेण्यासाठी किंवा कुस्ती पाहण्यासाठी शेकडो वर्षाची परंपरा असल्याने सोनवती गावचे कुस्ती मैदान वासूर तालुक्यातील नामांकित मैदान, जिथे मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात तुलनेत आपल्या इथं कुस्त्या होतात आणि आपल्या या कुस्ती मैदानासाठी पूर्ण महाराष्ट्रभरातून पैलवान येतात. पुणे, कोल्हापूर, सोलापूर आणि हैदराबाद इथून सुद्धा पैलवान येतात आपले.